बागडे वस्ताद या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा देखील या ठिकाणी भारत माता कुस्ती केंद्राच्या वतीने सन्मान सत्कार संपन्न होत आहे. रामचंद्र बागडे वस्ताद या वयात देखील अजूनही नवतरुणांना, नवोदित पैलवानांना मार्गदर्शन करण्याचं काम करतायत. जटवाडा व्यायामशाळा जटवाडा या नावाने त्या जटवाड्यामध्ये नवोदित पैलवान घडवण्याचं काम करतात वस्ताद रामचंद्र बागडे वस्ताद. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ मान्यतेने कुस्ती असोसिएशन कुस्ती असोसिएशन छत्रपती संभाजीनगर यांच्या सहकार्याने सतरा वर्षातील राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धा, आयोजक भारत माता कुस्ती केंद्र हर्सुल.
एकशे दहा किलो पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय. ओम थोरात धुळे red costume versus Prathamesh Patil Kolhapur blue costume. एकशे दहा किलोच्या खेळाडूंनी तयार राहा. सर्व खेळाडूंनी तयार राहा.
प्रथमेश दसवडकर रेड कास्टूम चला. विशाल ठवरे सोलापूर ब्ल्यू कास्टूम चला. आणि पुढच्या कुस्तीसाठी Prithviraj Pawar Jalna red costume, Abhilesh Pawar Chhatrapati Sambhajinagar blue costume तयार राहायचंय.
रेड कोच तिकडे जा आणि एकच कोच थांबा. आणि तो स्क्रीन बोर्ड आहे समोर. ए उठा तिथून सगळे उठा. तो कोण आहे रे? चला तिथं थांबू नका बिलकुल. तुमच्यामुळे तो स्क्रीन बोर्ड बंद पडेल.
हे समोर मॅटवरचे जरा मागे बसा, मॅटवरची मंडळी जरा खाली बसा.
चला मागे त्या स्कोअर बोर्ड वरती बिलकुल कोण थांबू नका तिथं.
चला पासष्ट kilo Nitin Walunje Ahilyanagar red costume, Sarth Patil Thane blue costume. Nitin Walunje, Sarth Patil. चालू कुस्तीनंतर Archit Hasbe Sangli red costume, Sarthak Ghawate Beed blue costume.